हजारो बोंबील आणि त्यांना सुकवण्यामागे लागणारी ही मेहनत खूप मोठी आहे. आता जरी आपल्याला हे दोन वेगवेगळे बोंबील दिसत असले तरी हे उन्हात टांगत असलेले बोंबील सहज सांगून जात आहेत यामागची मेहनत किती आहे. आणि हीच मेहनत जाणून घेण्यासाठी मी पोचलोय नवापूर गावात. इथे फक्त सुकलेले बोंबीलच नाही तर त्यामागे लागणारी मेहनतसुद्धा दिसते. 35 ते 40 डिग्री सेल्सिअसमधल्या ह्या तापमानात कसे बोंबील सुकवतात, चला जाणून घेऊया.
तर आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे अशा ठिकाणी जिथे तुम्हाला फक्त बोंबीलच बघायला मिळतील, सुकलेले पण आणि ओले पण. सो चला तुम्हाला दाखवतो काय आहे ती जागा. आत्ता मी पोचलो आहे नवापूरच्या जेटीवर, जिथे सगळीकडे म्हणजे समुद्रात बोटी आल्या आणि या बाजूला सगळीकडे बोंबील आहेत. जर इथून दिसत असतील सगळ्या वलांद्या आहेत त्या, त्याच्यावर बोंबील सुकत घातलेले आहेत. थोडं जवळून दाखवतो चला. हां, तर अशा पाट्या पूर्ण आलेल्या आहेत, सगळ्या मिक्स. त्यात बोंबील आहेत, काठी आहेत, मांदेळी आहेत, सगळं मिक्स आहे. आणि तिकडे सगळं वेगळं करतील अलग अलग करून आणि नंतर मग अशा वलांद्यावर सुकत टाकतील. एवढ्या पटापट असे लगेच साफ करून टाकतील. संध्याकाळीच काढतात का सुकल्यानंतर? तिकडे एक ही वाली बोट आले आणि त्यातूनच सगळं खाली करत आहेत. हे बघा, सगळ्या पाट्या सगळ्या मिक्स आहेत. इथे बसून सगळे वेगळे केले आहेत. तिकडे मोठी साईज आहे, इथे थोडी थोडी लहान आहे. आणि हा लहान पोरगा जो इथून लहान कोलबट काय आहे हे, कोलबीच ना, कोलबी साफ करतो, कोलबट. एवढ्या सगळ्यातून त्याने किती साफ केलंय बघा, अलग अलग करून ठेवले. ओके, सो इथे पण एक बोट आहे, त्या बाजूला पण बोट आहे आणि त्या तिथे पण आहे. सो आपण तिथे पण जाऊन बघू. हे बघा, असे बोंबील सगळे सुकत घातलेले आहेत आणि तिथे सुकत घालायची प्रोसेस चालू आहे. म्हणजे इथे थोडे सुकलेले आहेत, या बाजूला ओले बोंबील आहेत. हां, तर या काकू आता बोंबील सुकत टाकत आहेत, हो ना? किती झाले टाकून?
हे काय एवढे.
आता किती वाजल्यापासून तुम्ही इथे आहेत?
होय.
हां,
11 वाजता.
11 वाजता आले असं?
आता संध्याकाळी 5-6 वाजता घरी जाईल.
म्हणजे आता हे टाकायला घेतलं तसं.
सकाळी जिथे बर्फात टाकतात ना.
बर्फातली पण असते का सुकत टाकायला? ते बर्फातले कुठे ठेवतात मग?
ते काय सकाळी लावले तिकडे वरती लावले.
हो, म्हणजे इथे कुठे स्टोरेज आहे असं? म्हणजे इथे जवळपास कुठेतरी स्टोरेज आहे. आणि हे आत्ता सुकत घातलेले आहेत बोंबील, आणि ते कालचे असतील ना हे?
हा, ते कालचे, काल दुपारी,
हां, तर या बाजूला हे कालचे आहेत, ते इथे दिसत आहेत ना, हे सगळे कालचे आहेत.
म्हणजे काल दुपारी लावले 11 वाजता.
हे ना, हे काल दुपारी 11 वाजेपर्यंत लावलेले आहेत आणि हे आत्ता लावले आहेत. ओके. आणि एका पाटीत मच्छी कशी येते ते तुम्हाला दाखवतो. हे बघा, एक पूर्ण पाटीमध्ये अशी मिक्स मच्छी येते, ती सगळी वेगळी करायला लागते. इथे मोठे बोंबील आहेत, इथे थोडे लहान आहेत. अशी सगळी वेगवेगळी करून मग सुकत घालतात. आई, किती वाजल्यापासून बसला तुम्ही इथे? किती वाजल्यापासून बसला?
11 वाजता आले आम्ही.
11 वाजता झालेले, पण बोट आलेले ते.
बोट आलेली नाही, आता 12 वाजता बोट आली.
12 वाजले असेल बसले.
असं. मग ते बर्फातली मच्छी मग किती वाजता सुकत घालायला येता तुम्ही?
आम्ही 5 आम्हाला
आम्ही सकाळी 5 वाजता पहाटे.
बर्फात जास्त टाकत नाही आता. टाइम असतो तर लावून टाकतात. संध्याकाळी आले का मग बर्फात टाकतात ना, मग उद्या सकाळी लावतात.
असं.
संध्याकाळी.
हो, म्हणजे संध्याकाळी आलेली बर्फात ठेवतात असं, आणि मग सकाळी टाकतात सुकत.
उद्या सकाळी लावतात.
हो.
5 वाजता, 3 वाजता जशी
3ला येतात, पण 5ला येतात.
हां,
जास्त क्वालिटी जास्त.
जास्ती मच्छीवाले 3लाच येतात.
सकाळी पहाटे ना?
3ला पण, 2:30ला पण, पहाटे.
पहाटे चालू होतात.
म्हणजे आपली अर्धी झोप असते तेव्हा हे उठून इथे सुकत घालायला येतात मच्छी. मी तर झोपलेलाच असतो.
झोपलेले आमची मुलं पण बाहेर राहतात, ते झोपलेलेच असतात.
हो. नवापूरच्या वाल्यांदा ते तिथून सुरू होतात, एकदम शेवटून कोपऱ्यात जे दिसतात ना, तिथून सुरू होतात ते पूर्ण इथपर्यंत येतात अशा, आणि तिथे शेवटला जातात जिथे आपण सुरुवात केलेली. तसे आता दुपारचे 2 वाजायला आलेत आणि सूर्य माझ्या डोक्यावर आहे, तरी पण सगळे इथे मच्छी सुकत टाकत आहेत, डोक्यावर काय बांधून, टोपी घालून, सगळं काय करत आहेत उन्हापासून वाचायला, पण मच्छी सुकत टाकत आहेत. हा, ते बघा इथे पण आहेत. वलांद्यावरचे बोंबील तर ऑलमोस्ट सगळेच सुकलेले आहेत.
दिशाळा.
हे बघा, सूर्य पूर्ण डोक्यावर आहे आणि इथे मच्छी सुकत टाकत आहेत. काय भारी मेहनत आहे ना, मेहनत जाम असं.
हा.
मग
ऊन नाही, काय नाही, सुके सुके.
उन्हाचं तापमानच किती आहे आता,
तापमान किती आहे?
एवढा तापमान असून पण म्हणजे एवढा ऊन तापलेला डोक्यावर दिसतोय का, तरी पण इथे मच्छी सुकत टाकत आहे. ते बघा, इथे पण सुकत टाकल्यात. म्हणजे एवढे सुकत टाकायला किती वेळ लागला असेल? रात्री 9 वाजेपर्यंत असतं तसं.
हा, आतापासून ते 9, आतापासून ते 9, परत सकाळी 4ला, 2ला, 2ला, 2:30ला येतात आम्ही.
बापरे, सकाळी 4ला पण येतात. हो का?
मग 11 वाजता घरी जाते बस.
हां,
असं आमचं काम करायचं.
2ला पण येतात पहाटे.
2:30ला, 2ला.
हां,
लय जास्त.
हे बघा, एवढी अशी मच्छी आहे जी आपण सगळी म्हणजे तुम्हाला वाटत असेल एक वेगळी वेगळी येते, पण अशी एकत्र येते ती, मग निवडायला लागते आणि नंतर मग तशी सुकत टाकायला लागते.
कॉन्व्हर्ट.
तेव्हा जाऊन काहीतरी ते सुके बोंबील रेडी होतात असे.
ते तपणे लागतं बाजूला. हा, तबाजून.
म्हणजे आत्ता जेवढी लावायला मेहनत लागत आहे तेवढीच 2 दिवसांनी काढायला पण मेहनत लागेल. सो तुम्ही जर आता प्रोसेस बघितली तर बोटीतून अशी मच्छी आणतात, इथे मग पाट्या वेगवेगळ्या करतात, त्यातली मच्छी वेगळी करतात, त्यानंतर मग साईजनुसार बोंबील वेगळे करतात आणि त्यानंतर सुकत टाकतात. सुकल्यानंतर 2 दिवसांनी परत ते सुकत घालण्याची प्रोसेस, म्हणजे जेवढी मेहनत सुकत टाकायला लागते तेवढीच सुकत झाल्यानंतर काढण्यासाठी पण लागते. म्हणजे सुकल्यानंतर
झाल्यानंतर.
ऑलमोस्ट म्हणजे आत्ता जे बसलेले असतात ना दुपारी 1-2 वाजता, म्हणजे आता हे 12-11 वाजता आलेले आहेत, दुपारी नंतर मग 3-4 वाजेपर्यंत घरी जातील.
5.
हां, 5 वाजेपर्यंत ना, 5 वाजेपर्यंत घरी जातील. ह्याला बरोबर माहिती आहे, हा असतो ना इथे, तर त्याला बरोबर माहिती आहे. सो 5 वाजेपर्यंत घरी जातील, नंतर मग परत जी पहाटे 2-3 वाजता येतात. म्हणजे किती मेहनत आहे यासाठी. आणि आता दुपार दुपारी उन्हात पण असतात. तर या बाजूला जर बघितलं तर इथे वाकटे आहेत आणि लहान बोंबील आहेत. हे बघा, एवढे असे सुकत घातलेले आहेत. इथे पण आहेत, ते थोडे लांब पण आहेत, पण इथे थोडं क्लिअरली दिसत असेल. आणि हे जर तुम्ही बघितलं तर ह्याला ओळखायला येईल, माकले, ऑक्टोपस ज्याला म्हणतो आपण, तेच आहेत हे. हे म्हणजे थोडे सुकलेले आहेत, तिकडे थोडेसे ओले आहेत, ते जे लांब दिसत आहेत. हे थोडे ओले आहेत आणि हे सुकलेले आहेत. बाकी हे पण सुकतच आलेत, ऑलमोस्ट सगळे सुकलेले आहेत.
आणि वलंद्या बघितल्या, इथून असे सुरू होत आहेत तशा इथपर्यंत पूर्ण तसे जात आहेत. म्हणजे एवढ्या दुपारी पण मेहनत खूप आहे ह्यात. आता जरी तुम्हाला काही दिसत नसलं पण ऊन खूप आहे, डोक्यावर आलेलं आहे आणि त्या उन्हातच सगळ्या लेडीज काम करत आहेत, म्हणजे खतरनाक काम आहे. मी पण टोपी घालूनच आलो आहे, कारण टोपी नाही घातली ना तर बेशुद्ध होऊन पडेल मी. हा, आणि बाय the way आता चाललो आहे बोंबील घेऊन, हे पिशवीत आहेत. सो आता इथून जाऊया घरी, मस्त फ्राय बिळी करूया आणि मग खाऊया. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी सबस्क्राईब नक्की करा. We will meet soon.